उकडीचे मोदक कसे बनवायचे हे मी तुम्हाला नाही सांगणार, कारण सोशल मीडिया उघडला की हजारो व्हिडिओ खूप जणांनी बनवलेले आहे. विशेष हे आहे की मी ते पहिल्यांदा बनवणार आहे आणि ते कसे बनणार आहेत मला माहिती नाहीये. सारणाच्या नादात I think उकड जरा जास्त वेळ राहिली तर मला असं वाटतंय करपली आहे की काय. लागली आहे का बघू दे जरा आधी. ओ शिट, जरा खूप कडक झाली असं वाटतंय. हा गरम आहे. चटके. Welcome back to today's vlog. बाहेर आवाज खूप जास्त आहे. आज 5 दिवसांचे गणपती बाप्पा जाणार आहेत.
आणि इथे कैलाशकडनं काहीतरी सेटिंग गडबड झालेली आहे. अख्खा व्हिडिओ स्लो मोमध्ये झाला आणि मी जे काही बोलले ते सगळं स्क्रॅप झालेलं आहे. तर परवा आपली जी आरती चुकली होती, ज्यांच्याकडे आपल्याला जाता आलं नव्हतं, त्यांचा 5 दिवसांचा गणपती होता. आज तो जाणार आहे, त्या बाप्पाला निरोप द्यायचा आहे. तर त्यांनी आम्हाला बोलवलं आहे आणि खाली आरती सुरू झालेली आहे आणि मी इथे तुमच्याशी बोलते. तर चला, घाईघाई का होत नाही, त्यांच्याकडे पटकन गेलं पाहिजे.
आता पटकन आपण आरतीसाठी जाऊया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर बाबा की.
तर गणपती बाप्पांना निरोप देऊन आम्ही आत्ता वर आलेलो आहोत. बराच वेळ झालाय. मला असं वाटलं होतं डे लाईटमध्ये मी शूट करेन, पण एनिवे आपण आता उकडीचे मोदक कसे बनवायचे हे मी तुम्हाला नाही सांगणार, कारण सोशल मीडिया उघडला की हजारो व्हिडिओ खूप जणांनी बनवलेले आहे. विशेष हे आहे की मी ते पहिल्यांदा बनवणार आहे आणि ते कसे बनणार आहेत मला माहिती नाही आहे. मराठवाड्यात उकडीच्या मोदकांचा काही संबंध नाही. आमच्याकडे तळीव मोदक असतात दरवर्षी, किंवा आतापर्यंत आम्ही तळीव मोदकच खात आलेलो आहोत. तर कोकणातला हा महत्त्वाचा प्रकार आहे, गणपती बाप्पांचा आवडता प्रसाद आहे तर मला असं वाटलं एवढे व्हिडिओज पाहिल्यानंतर एकदा तरी आपण हे ट्राय करायला पाहिजे आणि मला उकडीचे मोदक खूप आवडतात.
सॉरी, तिचा आवाज येतोय मध्ये मध्ये, गाणी आमची काही थांबत नाहीये. सो
दम्मू थांब ना बेटा.
यारा, आज तू काय खाणार आहे? आज काय बनवणार आहे मी? मोदक. <laughs> सो याराला पण मोदक खाऊ घालायचा आहे मला, माझ्या हाताने बनवलेला. तर चला, जास्त वेळ न घेता माझ्याकडनं मोदक कसे बनतात हे पाहूया. चला, तर सारणासाठीची आणि उकडीसाठीची पूर्वतयारी मी करून घेतलेली आहे. प्रमाण I think एक वाटी पिठाला एक वाटी लिक्विड, म्हणजे अर्धी वाटी दूध आणि अर्धी वाटी पाणी असं आहे. तर परत एकदा सांगते की ही रेसिपी तुम्ही खूप जणांनी बनवली असेल, पण मराठवाड्यातनं जे बघतायत हा व्हिडिओ त्यांनी नक्की ट्राय करून बघा. आपल्याकडे सहसा होत नाहीत उकडीचे मोदक. तर आपल्याकडे काय पोळा असतो, नागपंचमी असते, तर हा कोकणातला एक महत्त्वाचा आणि छान विशेष पदार्थ आहे. तर हां, परत एकदा सांगते की ही रेसिपी कशी बनवते यापेक्षा ती माझ्याकडनं कशी होणार आहे हे कैलासच्या रिॲक्शनवर ठरणार आहे. सो कशीही झाली तर चांगली रिॲक्शन द्यायची शेवटी. हा, तर बघूया. होपफुली उकड काढणं खूप अवघड आहे असं म्हणतात. तर आता मी उकडीची तयारी करते. बाळाला माझ्या काय झालं? अरे अरे, नौटंकी बाळ माझं. हे बघ मी काय बनवते तुझ्यासाठी. हे बघ काय बनतंय ग, काय बनतंय? अंडू नाहीये बेटा ते, हे आहे मोकद. काय म्हटली तू? मोगद. दुपारी मोगद म्हणली. चल चल बघूया. हे देवा गणपती राया, माझी उकड चांगली होऊ दे.
बम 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 बम
हे गेलं, मीठ राहिलं. ओ गॉड, अशी धावपळ होते बघा. मीठ थोडस.
पप्पा हात पकड.
थांब बेटा. चला आता याला झाकून ठेवायचंय बघ. सो याला एक 2 मिनिटं झाकून ठेवूया. इकडे मी आता सारणाची तयारी करते. थोडंसं तूप मेल्ट झालं की खसखस, हे मला माहिती नव्हतं, मी हे व्हिडिओत बघितलं की खसखस टाकायची यात म्हणून. सो खसखस, सो हे अंदाजे माप आहे. खसखस I think खाली थोडीशी हे झाली आहे.
सो काही चुकत असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी नेक्स्ट टाइम ते सुधरवण्याचा प्रयत्न करेन. थोडासा गूळ अंदाजेच टाकलाय, माहीत नाही जास्त होईल असं वाटतंय. घेऊया थोडासा, म्हणजे तेवढा अंदाज तर मला आहे किती गोड होतं काय नाही. सो हे अंदाजे आहे सारण. सारणाच्या नादात I think उकड जरा जास्त वेळ राहिली तर मला असं वाटतंय करपली आहे की काय, बघूया थोड्या वेळाने काय आहे त्याची अवस्था आहे. 10 मिनिटं ठेवायचं असं सांगितलंय झाकण, म्हणजे आतल्या आत ते शिजेल असं, बघूया.
पण हे सगळं म्हणजे माझ्यावरच एक्सपेरिमेंट असणार आहे का?
<laughs> हो, आता नवऱ्याला असे काय म्हणता येईल त्याला, प्रयोग छान मानून गोड मानून घ्यावेच लागतात ना. आणि मला विश्वास आहे की कदाचित हे तुला आवडेल. ते होतंय. गुळाबरोबर जायफळ कायम चांगलं लागतं, तर थोडंसं जायफळ टाकते खिसून. बस. इलायची पूड थोडीशी, थोडी जास्त टाकली तर जरा चांगली लागेल. सारणाचा सुवास मस्त. याला थोडंसं ज्युसीच ठेवते, कारण मग मध्ये ते पीठ आणि त्यात थोडंसं ज्युसी असेल तर मस्त लागेल खायला. म्हणजे मी खाल्लेत भरपूर ना, त्यामुळे जरा अंदाज आहे काय कसं लागतं सारण. फक्त माझी उकड चांगली होऊ दे. आता तिला काय खुलजा सिमसिम करायची वेळ आलेली आहे, बघूया. I think हे झालंय, सारण झालंय. जरा असं तर एकीकडे सारण रेडी झालेलं आहे. आपल्याला हे खुलजा सिमसिम करायचं आहे, चांगलं होऊ दे. खाली तूप लावून घेते जरा, उकडीला ताटात काढण्याआधी ताटाला तूप लावून घेते. 1 2 3. लागली आहे का बघू दे जरा आधी. ओ शिट, लागता लागता राहिली आहे. कापडानेच पकडायला पाहिजे. हे बघ, लागता लागता राहिली आहे. म्हटलं ना वास येत होता थोडासा. मला असं वाटतंय थोडी ड्राय झाली का. पाण्याचा हात घ्यावा लागणार आहे I think. जरा जरा कडक झाली असं वाटतंय. हा गरम आहे. चटके.
कडक झाली, अशी नरम नाही झाली जशी व्हिडिओत पाहिली तशी.
मग मोदक फोडून खावे लागतील का?
काय माहिती, म्हणूनच थोडंसं घेतलं. सॉरी, मला माहित नाही पाणी घेतात की नाही, पण मी भरपूर पाणी टाकलंय यात.
एकंदर तू जे प्रेशर देतेस त्यावरनं मला तरी वाटतंय की एक हातोडी सोबत ठेवावी लागणार आहे मोदक खाताना.
नाही रे, असं काही म्हणू नको. जरा पाणी अजून हवं होतं, तर त्यामुळेच उकड कठीण असते असं म्हणतात. तुपाने मी लाटून घेते, खरं तर सगळे हातावर करतात, पण आता उशीर झालेला आहे, स्वयंपाक पण करायचा आहे. लाटून झालेली आहे, चिटकते का बघूया जरा. मी व्हिडिओ तितकं बघितलंय ना की बघून बघूनच अर्ध शिकली. काय नाही.
वाव. आता आपण मोदकांचं दुकान, हॉटेल काय म्हणतात ते टाकायला हरकत नाही.
<laughs> कळीदार तरी झालेलं आहे आणि सारण पण मी टेस्ट करून पाहिले तर सारण पण उत्तम झालेलं आहे. सो I am happy की मला कळ्या जमल्या. येस, चला आता पटापट पटापट लाटू.
ज्या गतीने हे काम चाललंय त्याने निश्चितच 2 दिवसात हे मोदक पूर्ण होतील.
<laughs> थांबा हो, शिकवू आहे जरा.
2 दिवस म्हणजे गणपती विसर्जनाच्या 10व्या दिवशी हे मोदक रेडी असतील.
नाही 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 नाही, आपण ट्रायल बेसिसवर थोडेच करणार आहोत.
आणि हे बघा इकडे काय चाललेलं आहे.
हे बघ यारो,
ओ, अँड फायनली
अशा प्रकारे 14 मोदक मी तयार केलेले आहेत. काहींच्या पाकळ्या पडल्यात, काहींच्या चुकल्या आहेत, बट लुकवरनं तरी वाटतंय की हे जमलेलं आहे प्रकरण. तर बघूया आता माझ्याकडे दुसरं काही वाफवायला काही नाही म्हणून मी इडली पॉट घेतलाय. आता इडली पॉटवर मी हे ठेवते.
हे साऊथ इंडियन मोदक का मग?
आणि नाही नाही, साऊथ इंडियन नाही, आपले कोकणातले मोदक आहेत.
<laughs>
हा, त्याआधी मला याच्यावर थोडंसं केशर टाकायचंय, तर हे केशर टाकते मी.
ओके.
तर हे मी थोडंसं गार्निशिंग केलेलं आहे केशरने, त्याने जरा चांगला लुक येईल असं वाटतंय.
अच्छा.
नाही चिकटत नाही येत रे, पाण्याने चिकटू का जरा? मला वाटतंय पाण्याने चिकटवायला.
वा, पण तुम्हाला 100 पैकी 100 मार्क आतापर्यंत त्या पाककृतीवर तरी.
<laughs> हो, लुकवर तरी दिलंच पाहिजे, कारण की छान दिसतायत मोदक जसे अपेक्षित होते तसे.
हं, हं.
वा.
चिकटतच नाहीये. एनिवे लुकला एवढं ठीक आहे म्हणजे, है ना.
वा, खूप छान.
आता वाफवल्यावर कदाचित ते अजून छान दिसतील.
वा वा.
हे थोडंसं तूप लावून घेतलंय मी आणि यात जरा वाफवून घेते.
ओके
पाणी उकळलंय आणि हे 10 मिनिटं ठेवायचंय.
ओके,
येस,
गुड.
थांब ठेव ना. थांब बेटा, झालं माझं.
काय बेटा,
बसता येत नाही ना मला.
कुठे बसायचंय तुला?
कुठे
हॉर्समध्ये बसायचे ना.
कुठे बसायचं?
हॉर्समध्ये
बरं ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
सत्यावर बसायचे.
बरं देतो मी बसून एक सेकंड.
हो, हे आता दोन कसे ठेवूया, हे आताच ऍडजस्ट करून ठेवावं लागतील कदाचित. छान, बस.
आणि इडली पॉटमध्ये यांनी हे केलेलं आहे, इसको बोलते हैं जुगाड.
<laughs> काय करणार आपण नेहमी. दिसतंय तरी छान.
ओ
खरंच केशरचा रंग मस्त दिसतो रे. येस, एक देवा पुढे ठेवते आणि तू एक खा आणि मला खरी खरी प्रतिक्रिया दे.
बरं बरं,
तर माझ्याकडे गेस्ट आलेले आहेत, तर कसे झाले ते तुम्ही प्लीज प्रतिक्रिया द्या.
सो यम्मी, एकदम मस्त झालेले आहेत.
<laughs> काय माहिती आता माहिती.
टेस्ट पण खूप छान आहे आणि एकदम सॉफ्ट झाले.
हां, तर प्लीज ही प्रतिक्रिया अत्यंत महत्वाची आहे.
आहे बाबा,
खरं सांग, उगाचच नवरा आहे म्हणून छान छान म्हणू नकोस.
खरंच छान. नाही नाही, खरंच छान आहे.
<laughs> नक्की ना?
प्रत्येक एक्सपेरिमेंटचा मानकरी मी झालो.
<laughs> I hope हे चांगले झाले असतील. बघू जरा, मी तुमच्या पुढे टेस्ट करते.
हम्म. हम्म. खरंच छान झाले, खरंच छान झाले, खरंच छान झाले.
यस, मस्त झालं, छान झाले.
वा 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 वा, मेहनत रंग लाई.
येस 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 येस, मेहनत रंग लाई.
वा, Very good.
चला, हे अपेक्षा गोड शेवट काहीच नसू शकतो.
वा,
खूप छान, खूप टेस्टी झालेत आणि मला विश्वास येत नाही की मी उकडीचे मोदक बनवलेत आणि खाल्लेत. येस, मला खूप आवडतात. सो कैलाश, तुला उकडीचे मोदक आवडतात तर मी ते बनवायचे शिकले आणि छान झालेत.
Very good, thank you.
यापेक्षा काही नाही सांगू शकत. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye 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 bye. आनंदाच्या भरात तूप टाकायचं विसरले मी याच्यावर. सो हे तुपाची धार नाही पडत आहे, ते वितळेल हळूहळू थोडे, पण मस्त झालेत. चला.
चला झालं बाबू.
खाऊ द्या ना मला. मला थंडी वाजते खूप.
काय होतं ते?
कसं आहे?
कसा आहे?
Thank you.
कसा आहे?